बदलापूर आणि कलकत्त्यातील घटनेच्या पार्श्वभूमीवर जनमानसात प्रचंड रोष असताना नाशिकमध्ये तूच हो तुझी संरक्षक हा मंत्र आजमावत मायलेकींनी छेड काढणाऱ्या चार टवाळांना चोप देत त्यांची मस्ती उतरवली आहे. नाशिकला छेड काढणाऱ्या टवाळखोरांना महिलेनं चांगला चोप दिला असून चोप देणारी घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. नाशिकच्या सिडको परिसरात असलेल्या शिवशक्ती चौकाजवळील डॉक्टर हेडगेवार चौकातील बुधवारी दुपारच्या वेळेस ही घटना घडली. छेड काढल्यानंतर महिलेचं रौद्ररूप पाहून टवाळखोर चक्रावले. चोप दिल्यानंतर महिलेचं सर्वत्र कौतुक होत आहे. शिवशक्ती चौकाजवळील डॉक्टर हेडगेवार चौकात छेडछाडीची घटना बुधवारी दुपारी घडली होती. पोलिसांनी या प्रकरणी एका अल्पवयीनसह तीन टवाळखोरांना जेरबंद केलंय. सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर हा प्रकार उघडकीस आल्यानंतर नाशिककरांनी महिलांच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. नाशिकच्या पवननगर भागातील महिला हेडगेवार चौकातील मनपा रुग्णालयात येत असताना त्यावेळी रस्त्यालगत बाकावर बसलेल्या टवाळखोरांनी या महिलेची छेड काढली. महिलेनं सुरुवातीला दुर्लक्ष केलं, मात्र पुन्हा हा प्रकार घडल्यानं तिचा संताप अनावर झाला. तिनं मागे फिरून टवाळाला विचारणा केली. त्यानं उडवाउडवीची उत्तरे दिली. इतक्यात त्या महिलेची मुलगी आणि मैत्रीण पाठीमागून दुचाकीवर आल्या. टवाळखोर हे आईची छेड काढत असल्याचं पाहून लेकीनं थेट टवाळखोराच्या कानशिलात लगावली. बाजूला जात असलेल्या भंगारच्या गाडीवरून खुर्ची उचलून टवाळखोराला चोपून काढले. रणरागिणींचा रुद्रावतार पाहून टवाळखोरांनी तेथून पळ काढला.